हॅलो, नमस्कार प्रिय मित्रांनो, Anokhi Lifeमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पहा एक महत्त्वपूर्ण, मी शब्द वापरला आहे, महत्त्वपूर्ण बॅच सुरू करणार आहोत दोन हजार पंचवीससाठी. प्रोग्रामचं तर नाव तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, एल आर पी म्हणजे काय, लेक्चर रिव्हिजन प्रॅक्टिस प्रोग्राम. परंतु ही बॅच जरा वेगळी असेल, ठीक आहे. तर त्याची माहिती मी सगळी तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे आणि जर तुम्हाला ती वाचायची असेल तर ही माहिती पुस्तकात तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळेल, तुम्ही जॉईन करा, तिथं तुम्हाला इतर पण माहिती मिळत राहील, ओके, किंवा अपडेट राहत राहत. ओके, आता मी तुम्हाला म्हटलं की ही बॅच जरा वेगळी आहे, विशेष आहे. त्याचं कारण असं आहे पहा, कारण ऑलरेडी बॅच जानेवारीची सुरू आहे. आता ही घेण्याचं कारण असं आहे की एम पी एस सीचा जो सिलेबस आहे दोन हजार पंचवीसपासून तो बदलला. तुम्हाला तर माहीत आहे की बदलणार आहे किंवा बदललेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की दोन हजार पंचवीसपासून होईल पण त्याच्यामध्ये. मग आता इथं महत्त्वपूर्ण असं आहे की यू पी एस सीवाल्याने एम पी एस सी द्यायची का? त्याचं उत्तर आहे की द्यावी. कारण काय की ते एक एज मिळू शकतं तुम्हाला की तुम्ही तयारी करत असताना तुम्ही ऑलरेडी झालेली आहे तर तुम्ही देऊ शकता. आता दुसरा असा आहे, इथं बाब अशी आहे की एम पी एस सीवाले मग मागं पडू शकतात, तर त्यांनी जर पंचवीसमध्ये त्यांना द्यायचं असेल तर हा एक महत्त्वपूर्ण टाईम आहे. कारण तुम्ही जर लेट जर अभ्यास करायला सुरुवात केलात, सपोज की एक ऑक्टोबर नोव्हेंबर तोपर्यंत मग तुमचं literature पूर्ण व्हायचं म्हटलं की मोठं काम होतं ते एम पी एस सीवाल्यासाठी विशेषतः. होतं होत नाही असं नाही, परंतु तो म्हणतो ना आपण की जसं व्हायला पाहिजे तसं व्हायला थोडासा मे बी इकडं तिकडं होऊ शकतं. म्हणजे म्हणायचं की हा जो वेळ आहे ना सध्याचा, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा ठरतो दोन हजार पंचवीससाठी. M P S C U P S C दोन्हीचं बी हे क्लास आहे त्याच्यामध्ये, असं नाही की हे वेगळं काही घेतलं जाईल, कारण एकच सिलेबस असल्यामुळे तसं गोष्ट आहे. म्हणजे काय की ॲडव्हान्टेज आहे वेळेचं, म्हणून हे बॅच सुरू करण्यात आहे. आणि दुसरी अशी गोष्ट आहे पहा, ऑनलाईन प्रोग्राम आहे आणि तुम्ही बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आपण एक्सपांड करू शकतो, म्हणजे बेसिकपासून सुरुवात करू शकतो, बरेच जास्त घेऊ शकतो. कारण आपण म्हणतो ना की जरा वेळ जास्त मिळतोय म्हणून जास्त करता येतं, तर अशी गोष्ट आहे याच्यामध्ये की बेसिकपासून जे समजत नाही त्याला आपण आधार घेत घेत जे गोष्टी म्हणजे फोकस करायला पाहिजे त्याच्यावर फोकस करत करत ते करता येतं. तर हा जो प्रोग्राम आहे ना एल आर पी प्रोग्राम, याच्यामध्ये तुम्हाला माहीत असेल की तीन विषय शिकवले जातात, मराठी literature, ethics आणि essay, आणि मीडियम तर आहे मराठीच. ओके, तर हा कंप्लीट कोर्स असो, बाकीच्या बी गोष्टी याच्यामध्ये येतील ते तुम्ही खाली वाचू बी शकता. ओके, तर याच्या थोडक्यात माहिती घेऊया आपण. तर याचे फायदे, मराठी साहित्याविषयी थोडीशी माहिती, नैतिकतेविषयी माहिती, हे जे प्रोग्राम आहे सेपरेट सेपरेट कंबाईन कशा प्रकारचे आहेत तर पाहूया थोडक्यामध्ये. आणि वेळापत्रक पण आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यानंतर Fees किती आहे ही माहिती मिळेल, सवलत मिळते का नाही, आचारसंहिता काय, तर याची सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो की हा जो प्रोग्राम आहे ना याचे बेनिफिट काय आहेत, तर हे तर दोन्हीसाठी आहे. पहिली तर गोष्ट म्हणजे असं नाही की बाबा एम पी एससाठी अन्याय आहे, यू पी एससाठी न्याय नाही. त्याच्यामुळे तर अगोदर सुरुवात केलेली आहे की दोन्हीसाठी महत्त्वपूर्ण आहे. दोन्हीचे एकत्रित क्लास घेतले जाईल. मग जे यू पी एस सीवाल्याला माहिती आहे ते एम पी एस सीवाले सांगू शक म्हणजे त्यांचा फायदा एम पी एस सीवाले होऊ शकतो. म्हणजे मोस्टली फायदा आहे याच्यामध्ये. आणि कधी कधी काय असतं की जे सुरुवातीपासून अभ्यास करतात त्यांना छोट्या छोट्या गोष्टी कळतात, म्हणजे एम पी एस सीवाल्याचा बी फायदा यू पी एस सीवाल्याला पण होतो, असं पण आहे याच्यामध्ये. तर हे बारकावे जे आहेत ना एकमेकाने म्हणजे समजून जर घेतले तर दोघाचा पण फायदा होऊ शकतो, म्हणजे या ॲडव्हान्टेज आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपले क्लास लाईव्ह असतात पहा, क्लास करणं अनिवार्य असतं है ना, रेकॉर्डिंग वगैरे त्या भानगडीमध्ये आपण जात नाही. ठीक आहे, जर तसं असेल तर मग तो भाग म्हणजे असा आहे की अभ्यास होतो का नाही हा वेगळी भाग आहे, त्याच्यामुळे आपण म्हणतो की क्लास लाईव्हच असतील आणि ते अनिवार्य रूपाने तुम्हाला करावे लागतील. त्याच्यानंतर शिकवलं तर नियमच जाईल, काळा वगैरे आपण म्हणतो ना की कुठं गॅप वगैरे तसं काही नसेल पहा, माध्यम मराठी असेल आणि विशेषतः परीक्षात्मक दृष्टिकोन असो, अवांतरला सुरुवातीला भर दिला जाईल म्हणजे हा बेसिकपासून म्हणून, परंतु जसा सिलेबस सुरुवात करण्यात येईल तेव्हा परीक्षावर जास्तीत जास्त भर देण्यात येईल. परंतु हे पण आहे की थोडंसं संदर्भासहित की बाबा तुमची अभ्यास चांगल्या प्रकारे व्हावा, म्हणजे जे आपण म्हणतो ना की एक रिदम यायला पाहिजे त्या प्रकारे करता येईल, परंतु पुढे पुढे जाताना आपण परीक्षात्मक दृष्टिकोन घेतला जाईल. त्याच्यानंतर वेळात अभ्यासक्रम पूर्ण होईल पहा, जवळपास ही सहा महिने बॅच सुरू होईल, म्हणजे सहा महिन्याची बॅच असेल असं तुम्ही म्हणू शकता. त्याच्यामध्ये त्याच्यात फक्त हे शिकवण्यासाठी आहेत, बाकीचा जो कालावधी आहे सपोज की तुम्हाला तुम्ही पुन्हा आन्सर बी पाठवू शकता सहा महिन्याच्या नंतर, असं नाही की सहा महिने झाल्यानंतर तुमचा माझा कॉन्टॅक्ट झाला असं काही नसतं. ठीक आहे, फक्त ते तुम्हाला अभ्यासक्रमासाठी सहा महिने म्हटलेलं आहे. बाकीच्या गोष्टीसाठी तुम्ही जोपर्यंत जे करतात तोपर्यंत तुम्ही मला पाठवू शकता, सगळ्या गोष्टी करू शकता त्याच्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला योग्य संदर्भ साहित्य दिलं जाईल. फक्त जर पेपर टूचे पुस्तकं तुम्हाला घ्यावे लागतील, जे अवेलेबल आहे ते दिले जातील, परंतु बाकीचं जे संदर्भ साहित्य आहे ते दिलं जाईल. त्याच्यानंतर नोट्स असतील, जे आम्ही शिकवतो ते तुम्हाला नोट्स मिळतील. प्रत्येक लेक्चरनुसार तुमचं उत्तरलेखन याच्यामध्ये जरा इम्प्रूव्हमेंट करण्यात येईल, सगळ्या काही गोष्टी करण्यात येईल. त्याच्यानंतर हा जो सराव लेखनाचा भाग आहे त्याच्यावर विशेषतः क्लासनुसार पण भर देण्यात येईल. त्याच्यानंतर सराव परीक्षा होतील, एकूण दहा सराव परीक्षा असतील, त्याच्यामध्ये चार सराव चाचणी, विभागीय चाचणी आणि पूर्ण अशा प्रकारे हे दहा चाचण्या त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. वैयक्तिक मार्गदर्शन असेल पहा, तुमचे जे स्वतःचे डाऊट असेल ते स्वतः तुम्ही कॉल करून कधीही विचारू शकता. चर्चा आणि संवाद याला महत्त्व असेल. इतर विषयावर पण जे यू पी एस सी करत असताना किंवा एम पी एस सी करत असताना इतर विषयावर पण तुम्हाला मार्गदर्शन दिलं जाईल, म्हणजे वेळेनुसार. कारण कसं असतं की कधी केव्हा काय दिलं पाहिजे हे महत्त्वपूर्ण ठरतं, त्याच्यानुसार तुम्हाला ते सगळं काही दिलं जाईल. ओके, किंवा तुम्ही गरजेनुसार मागणीनुसार मग बाकीच्या गोष्टी पुरवल्या जातील. असं नाही की एवढ्यावरच मर्यादित आहे. फक्त काय आहे की वेळ जास्त आहे म्हणून त्याचा वापर जरा ब्रॉड वेनं करायचा आपल्याला, है ना, जरा चांगल्या रीतीनं करायचं आहे.
त्याच्यानंतर मराठी साहित्याची जी बॅच आहे ती एक मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे, है ना. आता या बॅचमध्ये विशेषतः तुम्हाला पहिले सुरू फॉर्म भरावा लागतो, registration करावं लागतं, त्याची नोंदणी लिंक इथं दिसते पहा, किंवा तुम्ही ही जी काही आपलं तुम्ही यूट्यूब पाहता त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये बी आहे, तिथं जाऊन पाहू शकता. अठरा फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारीपासून तुम्ही हे registration करू शकता. आपला अभ्यासक्रम एक मार्चपासून सुरू होतो. त्याची म्हणजे अभ्यासक्रम पूर्ण करण्याची तारीख पंधरा ऑगस्ट आहे. या काळामध्ये हा पूर्ण होईल त्याच्यामध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर क्लासची वेळ सात ते नऊ असेल आणि क्लासचे वार असतील सोमवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार, म्हणजे फक्त literature चे जे क्लासेस आहेत ते हे चार दिवसाचे असतील. ओके. त्याच्यानंतर पहा की दुसरी जी म्हणजे ज्याला ethics घ्यायचं आहे त्याच्याविषयी थोडक्यात माहिती जर दिली तर ही पण बॅच एक मार्च किंवा मार्चमध्ये सुरू होईल. याच्यामध्ये यासाठी बी तुम्हाला सेपरेट registration करायची गरज नाही, फक्त एकदा जर केलं तर तिथं फक्त टिक करा जिथं कंबाईन आहे त्याच्यामध्ये. ओके. तर याचा वार दोन असतील, म्हणजे मंगळवार आणि गुरुवार, आठवड्यातून दोन दिवस हे इथिक्ससाठी असेल. तर याच्यात विशेष काय थेरॉटिकल आणि वास्तविकता दोन अशा भागामध्ये शिकवण्याचा प्रयत्न असेल, त्याच्यामुळे तुम्हाला ते ज्या केस स्टडी असतात त्याचा अप्रोच बदलता यावा किंवा अभ्यासामध्ये असे की वास्तविकता असली पाहिजे, तर तसं तुम्हाला त्याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न असेल. बाकी गोष्टी तुम्हाला क्लासमध्ये कळतीलच. ओके. निबंधाची बी बॅच याच्यामध्ये सुरू होते, जसं सुरुवातीलाच म्हटलं होतं. तर यासाठी बी तुम्हाला registration जर सेपरेट घ्यायचं असेल तर सेपरेट registration करावं लागेल, परंतु तुम्ही कंबाईन घेत असाल तर एकदाच पुरेसं असतं त्याच्यात. तर आठवड्यातून एक दिवस रविवारी हे क्लास असेल निबंधाचा. तर याच्यामध्ये पहा शिकवण्यापेक्षा जास्तीत जास्त म्हणजे सरावावर भर असेल, मुद्देसूद मांडणीवर, म्हणजे जे काही स्ट्रक्चर वाईज असतं तर त्याच्यावर भर असेल आणि विशेषतः सराव परीक्षेवर. उत्तरलेखन आणि सराव परीक्षा निबंधासाठी खूप महत्त्वाची ठरते. त्याच्यानंतर पहा ज्यांना सराव परीक्षा नुसती घ्यायची आहे, फक्त बाकीचं नाही पाहिजे, फक्त सराव परीक्षा, तर ते पण करू शकता. परंतु याचा वेळापत्रक जो आहे सराव परीक्षेचा तो याच शेड्यूलनुसार असेल, है ना, म्हणजे ज्यांना क्लास वगैरे नको, फक्त टेस्ट सिरीज पाहिजे. ओके. त्याच्यानंतर पहा की हा एक वेळापत्रक आहे मराठी साहित्याचा की किती लेक्चर होतील त्याच्यामध्ये. हे लेक्चरमध्ये काही लेक्चर आणखी ॲड पण होऊ शकतात, कारण जेव्हा आपण बेसिकपासून जातो त्याच्यामध्ये, ठीक आहे. तर हा एक भाग आहे. फीसबद्दल जर विचार केला तर मराठी साहित्याची Fees पंधरा हजार रुपये, म्हणजे चौदा नऊशे नव्याण्णव. जर तुम्ही मराठी साहित्य आणि ethics घेतला तर वीस हजार रुपये. जर तुम्ही तिन्ही पण घेतलास मराठी साहित्य ethics निबंध तर हे चोवीस हजार रुपये. तर ethics निबंध घेतला तर दहा हजार रुपये, फक्त ethics घेतला तर सहा हजार रुपये, फक्त निबंध घेतला तर पाच हजार रुपये. किंवा काही जणांना फक्त सराव परीक्षा घ्यायची असेल तर याची बी Fees तिथं दिलेली आहे. आता आणखी एक आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, काही लोकांना पहा की फक्त नोट्स आणि सराव परीक्षा हवी असते, ठीक आहे. तर असं म्हणजे क्लास नको आहे, म्हणजे त्यांनी केली असेल मग कुठं काही झालं असेल किंवा नको असेल तर त्यांच्यासाठी पहा फक्त मराठी साहित्याचे नोट्स, सराव परीक्षा, उत्तरलेखन, मार्गदर्शन यासाठी Fees असेल आठ हजार रुपये.
म्हणजे याच्यामध्ये क्लास नसेल, बाकी सगळं असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा मराठी साहित्य आणि ethics घेतला तर त्याची नऊ हजार नऊशे नव्याण्णव, क्लास नसतील बाकी सगळं असेल त्याच्यामध्ये, म्हणजे नोट्स, सराव परीक्षा. पहा असं नाही फक्त तुम्हाला नोट्स दिले जातील, नाही तसं असणार नाही, कारण ते चांगलं नाही फक्त नोट्स द्या मोकळं असं नाही. पहा तुमचे नोट्स पण असतील, सराव परीक्षा असतील डेली, किंवा जसं तुम्हाला उत्तर लेखन करायचं तसं बी सगळं त्याच्यामध्ये करण्यात येईल. ठीक आहे, असं म्हणू शकता फक्त याच्यामध्ये क्लास वगळता तुम्हाला सगळं काही दिलं जाईल. तर तुम्ही तिन्ही कंबाईन घेतला तर हे दहा हजार नऊशे नव्याण्णव, तर अशा प्रकारचं हे फीस आहे. ओके, तर जर तुम्हाला सवलत पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा, कारण कॉल केल्यानंतर तुमची पात्रता तपासली जाईल, तुम्हाला पंधरा प्रश्न विचारले जातील जे रोजच्या जीवनावर आधारित असतील. ठीक आहे, आणि त्याचे जर उत्तर तुम्ही विचारपूर्वक तर्कसंगत वगैरे दिलात तर त्याच्यानुसार तुम्हाला पन्नास टक्क्यापासून सूट मिळू शकते. ठीक आहे, तुमच्या उत्तरावर आहे ते, ते असं नाही की उगाच दहा टक्के वीस टक्के तसं तुम्हाला मिळणार नाही. तर हे तुम्ही मी प्रश्न विचारेल तुम्हाला, तुम्ही उत्तर द्या आणि त्याच्यानुसार मग तुम्हाला सांगण्यात येईल की तुम्हाला किती सूट देण्यात आलेली आहे. ओके, बाकीची आचारसंहिता तुम्ही वाचू शकता, याच्यामध्ये काय काय आहे, कसं कसं आहे त्याच्यात, तर हे तुम्हाला पी डी एफ टेलिग्रामवरून मिळेल. थोडक्यामध्ये सांगायचं काय की वेळ आपल्याकडे आहे, याच्यामुळे ही बॅच जरा विशेष पद्धतीने घ्यायची आहे, कारण एम पी एस सीवाल्यासाठी थोडासा जरा चांगल्या प्रकारे अभ्यास व्हावा आणि यू पी एस सीवाल्याला जरा है ना एज मिळावं, किंवा एज म्हणण्यापेक्षा जरा अगोदरच जर आपण अभ्यास केला तर त्याला उपयोग व्हावा, म्हणजे दोघांसाठी पण आहे. असं नाही की इथं कोणावर न्याय अन्यायाची गोष्ट आहे, फक्त असं म्हणा की वेळ आहे, चला करूया त्याचा वापर अशा प्रकारे, कारण स्पर्धा परीक्षा करतोय तर व्यवस्थित केलं पाहिजे. तर अशा प्रकारचा हा भाग आहे. जर तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्ही ईमेल करू शकता. तर तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.